आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. आयकर विभागाला अर्ज केल्याच्या संशयातून एका व्यापाऱ्यावर पिस्तूल रोखल्याची घटना घडली. यावेळी संशयितांनी हवेत गोळीबार केला. शिरूर पोलिसांनी आठ तासांमध्ये संशयिताला जेरबंद केले. कृष्णा जोशी असे अटक करण्यात आलेल्या संशयिताचं नाव आहे. या प्रकरणी महेश मोतीलाल बोरा यांनी तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी वीस तारखेला रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास शिरूर शहरातील सरदार चौक येथे ही घटना घडली. बोरा हे त्यांच्या सरदारपेठ येथील रिवटी प्रोव्हिजन स्टोअर समोर उभे असताना संशयित कृष्णा जोशी तेथे आला. बोरा यांनी त्याच्याविरुद्ध इन्कम टॅक्सला सुमारे चार वर्षांपूर्वी अर्ज केल्याचा गैरसमज झाल्याने त्याने दारू पिऊन बोरा यांना शिवीगाळ केली. तसेच वाद घालत त्यांचे जर्किंगमधील एक पिस्तूल बाहेर काढून फिर्यादींना जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने पिस्तूल फिर्यादींच्या छातीवर रोखून मी तुला आज जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. पिस्तूलचा खटका दाबत असताना फिर्यादींनी त्याचा हात बाजूला ढकलला. यावेळी त्यातून एक गोळी तेथेच हवेत सुटली, तर झटापटीत एक गोळी खाली रोडवर पडली. लोक गोळा झाल्याने पाहून बोरा यांना जीवेठार मारण्याची धमकी देऊन कृष्णा जोशी हा तेथून पळून गेला. या प्रकरणी शिरूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याची गंभीरता लक्षात घेऊन पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांनी वेगाने तपासाची चक्रे फिरवत पथकाला कार्यरत केले. या गुन्ह्यातील आरोपी कृष्णा वैभव जोशी हा अहिल्यानगर बसस्थानकावरून जोधपूर, राजस्थान येथे जाणार असल्याची खबर मिळाल्यानंतर तपास पथकाने अहिल्यानगर बसस्थानकावर सापळा लावून जोशी या ठिकाणी येताच त्यास शिताफीने ताब्यात घेतले. गुन्हा घडल्यापासून अवघ्या आठ तासाच्या आत त्यास जेरबंद करण्यात आले. त्याला न्यायालयामध्ये हजर केलं असता न्यायालयाने जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. शिरूर पोलिसांनी गुन्ह्यात वापरलेले गावठी बनावटीचे एक पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस जप्त केले आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.